नमस्कार, पंचनामा न्यूजसाठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. ढेबेवाडी व्यापारी बाजारपेठेच्या अध्यक्षपदी अभिजित कडवतर, उपाध्यक्षपदी गोरख मोहिते, सोपान पुजारी यांची बिनविरोध निवड. मागील 2 वर्षापूर्वी ढेबेवाडी व्यापारी बाजारपेठेची स्थापना करण्यात आली होती. त्यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत ढेब नाना यांनी संपूर्ण कारभार पाहिला होता. ढेबेवाडीच्या व्यापारी बाजारपेठ असोसिएशनच्या वतीने एकमुखीने बिनविरोध निवड करण्यात आली. त्यासोबतच इतर पदाधिकाऱ्यांची निवडही करण्यात आली आहे. ढेबेवाडी व्यापारी बाजारपेठेचे नवनिर्वाचित उपाध्यक्ष श्री गोरख मोहिते पंचनामा न्यूजशी बोलताना म्हणाले, असोसिएशनच्या वतीने सर्व दुकानदारांना प्रमाणपत्र देणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. तसेच व्यापाऱ्यांचे व्यवसाय वाढवण्याकडे आमच्या असोसिएशनचा कल राहील. त्याचप्रमाणे बरेच दिवस रखडलेला CCTVचा विषय यावेळी लवकरात लवकर बाजारपेठेत CCTV बसवून मार्गी लावणार आहे. कोणत्याही व्यापाऱ्यावर अन्याय झाल्यास त्याच्या पाठीमागे आम्ही सक्षमपणे ढेबेवाडी बाजार व्यापारी असोसिएशन उभी राहणार असल्याचेही त्यांनी सांगितले. पंचनामा न्यूज ढेबेवाडी प्रतिनिधी नितीन खरातसह पंचनामा न्यूज संतोषी जगदाळे.